ठोंबरे वेदिका सुभाष, चिन्ह एल. साळवे राजनंदिनी विजय, खाडे शिवराज गणेश, चिन्ह ओ. गोंगे पवन धोंडीराम, गोंगे पवन धोंडीराम, चिन्ह पी. निकम ऋषिकेश सुभाष, निकम ऋषिकेश सुभाष. राजपूत चेतन रामसिंग, चिन्ह आर. ठोंबरे चैतन्य इंदल, ठोंबरे नीलाशोक, चिन्ह टी. साळवे सचिन उत्तम, राजपूत आनंद ईश्वर, चिन्ह एक्स. हा, हे समोर उमेदवार आहेत, त्यांची तुम्हाला नावं सांगितलेली आहेत. आता निवडणूक अधिकारी म्हणून विद्यार्थ्याच्या बोटाला शाई लावणे, विद्यार्थ्याची नोंद घेणे, यामध्ये निवडणूक अधिकारी म्हणून श्रीमती नवले मॅडम यांनी आपल्या आसनस्थ व्हायचं आहे, आपला पदभार स्वीकारायचा आहे. R1 काय ते नंबर PRO. एक उमेदवार येतोय अजून, तरी प्रचार केलेला आहे. अजून दुसरा अधिकारी आंबोरे मॅडम. मतदान पेटीवरती लक्ष ठेवतील श्रीमती टकले मॅडम आणि गोरडे मॅडम. मतदान पेटीमध्ये बरोबर आहे, लगेच मतदान प्रक्रिया सुरू होते.
फक्त जे उमेदवार आहे त्यांनाच बोलू द्या, जे उमेदवार आहे त्यांना बोलू द्या, बाकी कोणी बोलू नका. मुलांना सूचना आहे बघा, आणि ऐका, ए सूचना आहे, या उमेदवारापैकी तुम्हाला एकाही उमेदवाराला जर का मतदान करायचं नसेल तर शेवटी एक नोटा नोटा म्हणून मानलेलं आहे. नोटा म्हणजे नकाराधिकार. त्या स्टारला तुम्ही मतदान करू शकता. तुम्हाला कोणताही उमेदवार जर आवडला नाही तर तुमचा तो स्वेच्छाधिकार आहे.
इसके अंतर्गत जो खुद उमेदवार रहेगा वो भी अपना खुद वोट डाल के इस लोकशाही के लिए अपना एक.
चाल अनन्या चाल.
चिठ्ठी समोरून द्यायची, मागून नाही द्यायची.
अशी द्यायची इथून. इकडून ये, चल इकडून ये, इकडून ये.
लाईनीत व्हा ना का ए.
त्या बॉक्समध्ये नेऊन टाक बेटा. ए, चल ये समोर चल. ए चल, ए अरे इकडे या ना ए.
आणि जाय.
त्या वर्गाचे क्लास टीचर. हा,
घडी करून टाकायचं बाळा त्या पेटीत. हा, चल चल चल.
इकडे इकडं.
त्यासाठी आपल्याला नाश्ता घ्यायची वेळ आली पाहिजे तर अशा पद्धतीने प्रचार करावा, आपल्या वर्गाचा विद्यार्थी संसदेचा अध्यक्ष व्हावा.
चला, उमेदवार कोण आहे नवीन? मतदान करणारा कोण आहे नवीन? चिठ्ठी घेतली तू? ये इकडे चल, इकडे. सर, मुलं संपले.
मॅडम इकडे पहा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए पोरी.
ए, हे घे. ए बाळा, समोर इकडून चल, हात लावा.
घ्या. तुम्ही शॉर्टमध्ये नाव लिहिलं तरी चालेल किंवा चिठ्ठीमध्ये तुम्ही चिन्ह दाखवलं तरी चालेल.
जेवलं चालतं तेवढं चाल.
आणि एकमेकांचं बघू नका.
नमस्कार, आपलं सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण बघत आहोत, तुम्हाला दिसतंय कॅमेरामध्ये, कॅमेरामॅन दाखवा, आपली जबाबदारी व आपला अधिकार भारतीय लोकशाहीचा आधार या अनुषंगाने आमच्या विद्यालयात या ठिकाणी आम्ही GSच्या निवडणुकीचं आयोजन केलेलं आहे. तर या आयोजनासाठी भरपूर असे उमेदवार ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. हे आमचे उमेदवार ठिकाणी बसलेले आहेत, यांना भरघोस असं मतदान करायचं आहे सगळ्यांनी. त्यानंतर हे पुरुष उमेदवार आहेत. त्यानंतर दुसरी व्यवस्था आपण त्या ठिकाणी विद्यार्थिनीचं पण केलेलं आहे, त्यासुद्धा उमेदवार आहेत आणि त्यासुद्धा तिथे बसलेले आहेत. अतिशय पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी आम्ही या निवडणुकीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल असे मतदान कक्ष म्हणजे स्पेशल कंपार्टमेंटसुद्धा केलेले आहेत, ज्यामध्ये मुलींचा एक वेगळा कंपार्टमेंट आहे आणि त्या ठिकाणी मुलांचा एक वेगळा कंपार्टमेंट आहे. आणि त्यामध्ये मतदान अधिकारी, मतदान क्रमांक 1 अधिकारी, मतदान क्रमांक 2 अधिकारी, मतदान क्रमांक 3 अधिकारी यांचं देखील या ठिकाणी आम्ही असं छान पद्धतीने असं नियोजन केलेलं आहे. आणि या नियोजनामध्ये सगळ्या शिक्षकांचा, सगळ्यांचा मुलांचा सुद्धा अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तरी छोट्या खाणी का होईना या ठिकाणी मुलांना आपल्या निवडणुकीचं महत्त्व काय आहे, निवडणूक कशा पद्धतीने पार पडते, या सगळ्या गोष्टींचं माहिती मिळावी या अनुषंगाने आपण या ठिकाणी या निवडणुकीचं आयोजन केलेलं आहे. एकंदरीत ही निवडणूक खूप छान प्रकारे आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत. तरी आपण सगळ्यांनी या मुलांना सुद्धा या ठिकाणी आपण सगळ्यांनी सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने जो मतदान प्रक्रिया आहे ते खूप छान प्रकारे आम्ही तयार केलेलं आहे. आता पुन्हा या ठिकाणी आमचे झोनल ऑफिसर जाधव सर या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. तर मी सरांना विनंती करतो की सरांनी सुद्धा या ठिकाणी आपलं मत व्यक्त करावं.
धन्यवाद. बघा, पुन्हा विद्यार्थी संसद जी निवडणूक आपण बघतोय समोर बाजूला, त्या ठिकाणी विद्यार्थीचा प्रतिसाद आहे, शिक्षकांचाही प्रतिसाद आहे आणि प्रत्यक्ष जे आपण निवडणूक बघतो, लोकसभा विधानसभेची निवडणूक, तसाच अनुभव विद्यार्थ्यांना यायला हवा, हाच उद्देश यासमोर ठेवून शासनाचा उपक्रम आहे. शासनाच्या उपक्रमाला आम्ही देखील पूर्णतः प्रतिसाद देतोय. जशी प्रक्रिया मुलांना कळावी हा उद्देश यामागे आहे. निवडणुकीमधील उमेदवारी आपल्याला एका बाजूला दिसत आहेत, मुलांचे उमेदवार तसंच मुलींचे उमेदवार पण आहेत आणि यांच्यामधून एक विद्यार्थी प्रतिनिधी संसद हा निवडणूक निवडून येणार आहे. तर अशी निवडणूक प्रक्रिया, याचा निकाल देखील उद्या जाहीर होईल.
या ठिकाणी आजच्या निवडणुकीचे झोनल ऑफिसर श्री गौतम सर या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. तरी मी सरांना विनंती करतो की सरांनी या ठिकाणी मुलांना योग्य ते मार्गदर्शन करावं. तर आपण
नमस्कार. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आपल्याला संविधानाने जो महत्त्वाचा अधिकार दिलेला आहे, जो की मतदानाचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये अतिशय महत्त्वाचा असणारा हा अधिकार आपण सर्वांनीच निश्चितपणे त्या ठिकाणी बजावला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आपल्या शाळेमध्ये हा जो अधिकार आहे तो विद्यार्थ्यांमध्ये रुचवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये या अधिकाराचा पूर्णपणे आणि योग्य रीतीने वापर करता यावा. धन्यवाद.
तर आमचे राठोड सर या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त करतील. राठोड सर, कसं वाटतं तुम्हाला?
मतदान प्रक्रिया आणि त्याचं स्वरूप, मतदान प्रक्रिया आणि त्याचं स्वरूप एकंदरीत विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत समजून सांगितल्यामुळे त्यांना पुढील त्यांच्या आयुष्यामध्ये मतदानाचा जो हक्क असतो आणि त्या हक्काद्वारे आपण कशा पद्धतीनं आपल्याला पुढील जीवनामध्ये आपला नेता कसा असावा, आपला प्रतिनिधी कसा असावा तो निवडण्यासाठी एक प्रात्यक्षिक रूपे आम्ही शाळेमध्ये लोकशाही पद्धतीनं विद्यार्थी संसद निवडत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे या ठिकाणी यूट्यूबच्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे माझी शेती माझे आरोग्य व त्याचबरोबर श्री संदीप लाड या दोन नावाचं आमचं यूट्यूब चॅनल आहे. तरी या चॅनलसाठी आमच्या निवडणुकीचे मुख्य आयुक्त श्रीमान श्री कुंटे सर हे देखील या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतील. मी सरांना विनंती करतो की सरांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त करावं.
सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थी संसद म्हणून आपल्या विद्यार्थी संसदेचा अध्यक्ष यांची निवड प्रत्यक्ष विद्यार्थ्यांमधून होत आहे. जसं की जनसामान्यांचं जसं मतदान होत असतं, मतदानामध्ये सर्व जनता कशी सहभागी होती, कशी प्रक्रिया राबवली जाते ते प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना कळावं, विद्यार्थ्यांना ज्ञात व्हावं, त्या पद्धतीनं ही निवडणूक प्रक्रिया इथं राबवलेली आहे. आणि यामधून विद्यार्थ्यांच्या आता 2 दिवसानंतर आम्ही इथं निकाल सर्वांसमोर कसा घोषित होतो, कोण अटी तटीवर जातं, कोण कुठल्या राऊंडला पुढे जातं, मागं राहतं, हे प्रत्यक्ष विद्यार्थ्यांसमोर इथं करून दाखवणार आहोत. आणि मतदान प्रक्रिया ही त्यांच्यापर्यंत कशी पूर्णपणे राबवली जाते हे त्यांना पूर्णपणे आत्मसात करायला प्रवृत्त करत आहोत.
तरी आता मी इथे थांबतो. कॅमेरामॅन नवले, दिनेश नवले व रिपोर्टर श्री संदीप लाड. धन्यवाद.